स्टार्ट. राज्य सरकारच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण. राज्यात सर्वांना शिक्षणाची समान संधी उपलब्ध करून देणे आणि सामाजिक किंवा आर्थिक अडचणीमुळे मागे पडलेल्या समाजातील घटकांना मदत देणे ही शासनाच्या शिक्षणविषयक धोरणाची उद्दिष्टे आहेत. याशिवाय शिक्षण पद्धतीत आधुनिक शास्त्रीय व तांत्रिक प्रगतीमुळे आवश्यक झालेले परिवर्तन करणे आणि राज्यातील जनतेचे सांस्कृतिक व सामाजिक जीवन अधिक संपन्न करण्यासाठी शिक्षणाची पातळी व गुणवत्ता उंचावणे हेही शासनाचे धोरण आहे. शिक्षण विभागाच्या पुढील वर्षाच्या अर्थसंकल्पात प्राथमिक व माध्यमिक शाळांतील शिक्षकांचा तुटवडा दूर करण्यासाठी तरतूद करण्यात येणार आहे. अशा प्रकारची तरतूद केल्यामुळे सुशिक्षित बेकारांचा प्रश्न सोडविण्यासाठी देखील हातभार लागेल. पुढील वर्षी वीस हजार शिक्षकांना प्राथमिक शाळांमध्ये नोकऱ्या देण्यात येतील. फक्त प्रशिक्षित शिक्षकांनाच नोकरीवर ठेवणे आणि प्रत्येक जिल्ह्यात प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे हे शासनाचे धोरण आहे. राज्यात फक्त एकाच जिल्ह्यात प्रशिक्षण महाविद्यालयाची सोय नाही. पुढील वर्षी या जिल्ह्यात प्रशिक्षण महाविद्यालय सुरू झाल्यानंतर राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात प्रशिक्षण महाविद्यालयाची सोय होईल. विद्यालयांना लागणाऱ्या इमारती हा शासनाच्या शैक्षणिक कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग आहे. माध्यमिक विद्यालयांच्या इमारतीची परिस्थिती राज्याच्या सर्व भागात समाधानकारक आहे असे नाही. खाजगी माध्यमिक शाळांना इमारतीसाठी शासनाकडून कर्ज दिले जाते. तसेच सरकारी व जिल्हा परिषदांच्या शाळांना इमारती देण्याकरिता अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलतींचा पुरेपूर फायदा घेता यावा यासाठी ग्रामीण विभागात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे बांधण्याकरिता खाजगी संस्थांना कर्ज देण्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. तांत्रिक शिक्षणाच्या अभ्यासक्रमात औद्योगिक रोजगारीच्या दृष्टीने उपयुक्त असे बदल करण्यात आले आहेत.